दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेली आहे यंदाची आषाढ शुक्ल पौर्णिमा आणि आपण सर्वजण आषाढ शुक्ल पौर्णिमेचा दिवस दरवर्षी गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करत असतो. यंदाचा योगायोग बघा काय आहे की गुरुवारच्या दिवशीच गुरुपौर्णिमा आलेली आहे. एक सर्व गुणसंपन्न लाभदायक दिवस म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवसाकडे पाहिलं जातं. तर यंदा बुधवारी म्हणजे नऊ जुलै दोन हजार पंचवीसला उत्तर रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनंतर आषाढ पौर्णिमेचा प्रारंभ होत आहे आणि गुरुवारी उत्तर रात्री दोन वाजून सहा मिनिटांनंतर ही पौर्णिमा संपणार आहे. तर पौर्णिमेची वेळ तुम्हाला कळाली. आता आपण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, कोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टींना आपण आपल्या जीवनामध्ये स्थान द्यायचं या दिवशी, तर त्याची माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा विनंती करते तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा, माहिती सगळी ऐकावी, जेणेकरून तुम्हाला अतिशय लाभदायक गोष्टी या व्हिडिओतून ऐकायला मिळतील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये तस्मै श्री गुरुवे नमः किंवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कुणाला गुरु मानतात तर त्यांचं नाव तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये लिहू शकतात. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. गुरुपौर्णिमेचा दिवस हा आपल्या आयुष्यातील गुरु म्हणजेच शिक्षक, मार्गदर्शक, आध्यात्मिक गुरु, आपले आई-वडील आणि ज्या व्यक्तींनी आपल्या जीवनामध्ये एक प्रकारचं सकारात्मक परिवर्तन आणलं, आपल्या आयुष्याला एक योग्य दिशा दिली की जिथे आपण खरोखर चुकणार होतो, तर अशा ज्या व्यक्ती आपल्या आयुष्यात असतील त्या व्यक्तींचे एकतर स्मरण करून किंवा त्यांना प्रत्यक्ष भेट देऊन त्यांचे आभार मानण्याचा म्हणजे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. म्हणून या दिवसाला आषाढ पौर्णिमा म्हणून जास्त करून ओळखलं जात नाही, तर आपण सर्वजण या दिवसाला गुरुपौर्णिमा म्हणून ओळखतो. या दिवशी आपण काही खास उपाय केले तर यामुळे आपली आध्यात्मिक उन्नती म्हणजे प्रगती व्हायला मदत होते, आपल्या बुद्धीचा विकास होतो, आपलं मन शांत होतं आणि आपल्या जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होते. गुरुपौर्णिमेला करण्यासारखे अकरा प्रभावी उपाय, तर यापैकी तुम्हाला जेवढे जमतील तेवढे उपाय तुम्ही करू शकतात. एक प्रकारची ही कामच आहे असं समजून जर तुम्ही केलं तर नक्कीच तुमच्याकडून या दिवशी भरपूर गोष्टी होऊ शकतात आणि गुरुपौर्णिमेचा दिवस आपल्याकडून एक चांगल्या प्रकारे सार्थकी लागू शकतो. उपाय पहिला, आपल्या गुरूंची पूजा करा. जर तुमचे आध्यात्मिक गुरु असतील तर त्यांच्या चरणांची पूजा तुम्ही या दिवशी करू शकतात. जसं की बरेच जण श्री स्वामी समर्थ महाराज यांना आपले गुरु मानतात, काही जण भगवान दत्तात्रेयांना आपले गुरु मानतात, कुणी कुणी शंकराचार्यांना आपलं गुरु मानतं, तर कुणी कुणी वेरूळचे श्री जनार्दन स्वामी यांना देखील गुरु मानतं. तर अशी अनेक उदाहरणं आहेत आध्यात्मिक जगतातली की प्रत्येकाचे गुरु या ठिकाणी वेगवेगळे असू शकतात. तर तुमचे गुरु जे असतील त्यांच्या चरणांची म्हणजेच त्यांच्या पादुकांची, त्यांच्या पावलांची पूजा या दिवशी तुम्ही करू शकतात. जर तुमचे कुणी गुरुच नाहीये असं तुम्ही म्हणत असाल तर असं म्हणणं खरं तर चुकीचं आहे. आपण भलेही इतर कोणी व्यक्तींना आपलं गुरु मानत नसलो तरी पण आपल्याला जन्म देणारे आपले जे जन्मदाते आई वडील आहेत तर ते आपले पहिले गुरुच आहेत, ज्यांनी आपल्याला संपूर्ण जग दाखवलं, ज्यांच्यामुळेच आपण खरं तर जन्माला आलो. त्यानंतर चालायला, बोलायला किंवा समाजामध्ये वागायला आपलं जे काही शिक्षण असेल ते सुद्धा त्यांच्यामुळेच पूर्ण झालं. त्यांनी जर आपल्याला सपोर्ट केला नसता की तुम्ही शाळेत जा, तुम्ही कॉलेजमध्ये जा, तुम्ही चांगलं शिक्षण घ्या, तर आपल्याला शाळेमध्ये सुद्धा ते गुरु किंवा शिक्षक लोक भेटले नसते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आईवडिलांची गुरु मानून या दिवशी पूजा करावी. भलेही तुमचं कुठे जाणं झालं नाही की तुमचे कुणी आध्यात्मिक गुरु नाहीत, तर आईवडिलांनाच तुम्ही म्हणजे पूजू शकतात, या दिवशी त्यांची पूजा करू शकतात. तर एक परात घ्यायची, त्याच्यामध्ये तुमच्या आईचे वडिलांचे पाय ठेवायला त्यांना लावायचं, म्हणजे तुम्ही त्यांना खुर्चीवर बसवू शकतात किंवा खाली चटई किंवा जे काही आसन असेल तुमच्याकडे त्याच्यावर बसवून त्यांचे पाय तुम्ही परातीमध्ये ठेवून मग त्यांचे पाय तुम्ही धुवू शकतात आणि त्यांना फूल वगैरे वाहून नमस्कार करू शकतात आणि गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देखील देऊ शकतात. तसेच भगवान व्यास, श्री शंकराचार्य, अजूनही तुमचे जे गुरु असतील तर त्यांची पूजा तुम्हाला करता येईल. आणि तुमचे गुरु जर अजून हयात असतील, म्हणजे प्रत्यक्षात तुम्ही जर त्यांना अजूनही भेटू शकत असाल तर तुम्ही त्यांना भेटायला देखील जाऊ शकतात. भेटणं दूरची बात असेल, म्हणजे खूप लांब ते राहत असतील आणि तुम्हाला आता सध्या तिथे जाणं शक्य नसेल, तर निदान फोनवरून तुम्ही त्यांना शुभेच्छा देऊ शकतात, म्हणजे शुभेच्छा संदेश पाठवू शकता, कॉल करू शकतात शक्य असेल तर. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला गुरूंच्या पूजेमध्ये करता येतील. यानंतर उपाय दुसरा, आपल्या गुरूंचा गुरुमंत्र जपा. तुम्हाला गुरूंकडून दिलेला मंत्र असेल तर त्याचा जप तुम्ही करू शकता, अन्यथा ओम श्री गुरुभ्यो नमः किंवा ओम गुरुवे नमः याचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करावा. तसेच गुरुचरित्रातला चौदावा अध्याय वाचणं या दिवशी अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. गीतेतला एखादा अध्याय तुम्ही वाचू शकता, पसायदान म्हणू शकता. त्याचबरोबर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा मंत्र तुम्ही म्हणालात तरी पण चालेल. यानंतर उपाय तिसरा, गुरुचरित्र किंवा दत्तात्रेय यांचा ग्रंथ वाचा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री गुरुचरित्र, दासबोध, ज्ञानेश्वरी, भागवद्गीता यापैकी कोणताही ग्रंथ वाचल्यास आपल्याला यामुळे शुभ फळाची प्राप्ती होते. उपाय चौथा, गुरूंना वस्त्र, फळे किंवा दक्षिणा अर्पण करा. जर तुमचे गुरु प्रत्यक्षात असतील तर त्यांना गुरुदक्षिणेच्या स्वरूपामध्ये या दिवशी तुम्ही एखादं वस्त्र, फळे, शुद्ध घरी केलेला नैवेद्य, दक्षिणा इत्यादी गोष्टी अर्पण करू शकतात. यानंतर उपाय पाचवा, दानधर्म करा.
या दिवशी गोरगरिबांना अन्नदान, वस्त्रदान, पुस्तकांचे दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. आपल्याला शाळेमध्ये जे शिक्षक शिकवतात तर ते आपल्याला एक प्रकारचं ज्ञानाचं दान करतात. तर ज्ञानदान हे खूप मोठं दान आहे. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर हे, असं तुम्ही जरूर ऐकलेलं असेल. तर ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं. आपल्याकडे जे काही आहे, जे आपल्याला माहिती आहे, जे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने जमतं आणि त्याचा इतरांनाही उपयोग व्हावा असं आपल्याला वाटत असेल तर आपण ते ज्ञान जरूर इतरांसोबत शेअर केलं पाहिजे, त्यांनासुद्धा त्याची माहिती दिली पाहिजे. यामुळे आपण काही लहान होत नाही, उलट आपल्याकडून ती गोष्ट समोरच्याला माहिती झाली तर तो नक्कीच आपले आभार मानायला चुकत नाही. त्यामुळे तुम्हाला दान धर्म या दिवशी करता येईल, मग तो कोणत्याही प्रकारचा असेल की जे दान सत्पात्री असतं त्या पद्धतीचं दान तुम्ही गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने करू शकता. यानंतर उपाय सहावा, गायत्री मंत्राचा या दिवशी जप केल्यामुळे आपली आध्यात्मिक उन्नती होते, त्याचबरोबर आपल्या बुद्धीचा विकास होतो आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पडते. एकशे आठ वेळा आपल्याला हा मंत्र जपायचा आहे, पण हा मंत्र कधीही चालता फिरता जपायचा नसतो. एका ठिकाणी शांत बसून, एकतर सकाळी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस, नाहीतर मग ज्या वेळेस तुम्हाला अतिशय शांततेची वेळ भेटते त्यावेळेस तुम्ही हा मंत्र जपू शकतात. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. तर हा आहे गायत्री मंत्र, नक्की तुम्ही म्हणू शकतात. यानंतर उपाय सातवा, पितृऋण निवारणासाठी उपाय. या दिवशी पूर्वजांच्या आठवणीने तर्पण, पिंडदान किंवा गायीला अन्न देणे हे देखील शुभ मानले जाते. यानंतर उपाय आठवा, संकल्प करून नवा आरंभ करा. गुरुपौर्णिमा हा दिवस आत्मचिंतनासाठी उत्तम आहे. जुने वाईट विचार, सवयी सोडून नवीन आध्यात्मिक सकारात्मक जीवनशैलीसाठी तुम्ही संकल्प करू शकतात. किंवा या दिवशी तुम्हाला काही नवीन गोष्टींची सुरुवात करायची असेल, जसं की एखाद्याला घर बांधायचं असेल तर सर्वात पहिल्यांदा आपण भूमिपूजन करतो. एखाद्याला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्या व्यवसायाचं उद्घाटन असेल किंवा नवीन घरामध्ये तुम्हाला राहायला जायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात. पण सध्या चातुर्मास सुद्धा सुरू झालेला आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या गुरूंचा सल्ला घ्या की आपण गृहप्रवेश या दिवसांमध्ये करू शकतो का, आणि ते जर हो म्हटले तर नक्कीच तुम्ही गृहप्रवेश किंवा तुमच्या घरामध्ये जाण्याचा जो काही विधी असतो सत्यनारायण वगैरे, तर या गोष्टी तुम्हाला करता येतील. बाकी दर पौर्णिमेला आपण जो काही सत्यनारायण करतो तो या दिवशी करायला काहीच हरकत नाही.
यानंतर उपाय नववा, सूर्यनमस्कार किंवा ध्यानधारणा. सकाळी सूर्यनमस्कार, योग आणि ध्यान करून दिवसाची सुरुवात केल्यास दिवसभर सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. यानंतर उपाय दहावा, आपल्या गुरुस्थानाची म्हणजे नाभीच्या वर छातीवर उजवीकडे विशेष पूजा. गुरुचे स्थान आपल्या शरीरामध्ये विशिष्ट असते. त्या ठिकाणी हळद कुंकू किंवा चंदन लावून नामजप किंवा मंत्रजप करावा. त्यानंतर उपाय अकरावा, गुरुपौर्णिमेच्या रात्री चंद्रदर्शन आणि प्रार्थना. चंद्रग्रहण नसेल तर पौर्णिमेच्या रात्री चंद्राचे दर्शन घेऊन शांती आणि समृद्धीची प्रार्थना करा. नक्कीच आपण येत्या दहा तारखेला हे करायचं आहे, कारण कोणत्याही प्रकारचं ग्रहण या दिवशी नाहीये. अजून एक सोपा आणि प्रभावी उपाय, ओम गुरुवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि प्रार्थना करा. हे गुरुदेव, माझ्या आयुष्यामध्ये अंधकार दूर करून मला प्रकाश, ज्ञान व योग्य मार्गदर्शन दिल्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार किंवा तुमच्याप्रती खूप खूप कृतज्ञता. गुरुपौर्णिमा आहे. आपल्या मनातला किंवा आपल्या संपूर्ण शरीरातला अज्ञानरूपी अंधकार या दिवशी कायमचा दूर व्हावा. आतापर्यंत आपल्या गुरूंनी आपल्याला योग्य पद्धतीचा मार्ग दाखवला, पण अजूनसुद्धा आपली उत्तरोत्तर प्रगती होत जावी यासाठी आपल्या गुरूंच्या नावाने किंवा त्यांच्याप्रती आभार व्यक्त करण्यासाठी म्हणून आपण एक दिवा तुळशीपाशी लावायचा आहे आणि आवर्जून या दिव्यामध्ये या दिवशी तूप घाला, थोडीशी हळद घाला, फुलवात लावायची आहे, दुहेरी वात ला-, लावायची नाही, फुलवात लावायची, त्याच्यामध्ये तूप आणि चिमूटभर हळद घालून तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि गुरूंचं स्मरण करून तो दिवा आपल्याला तुळशीजवळ लावून द्यायचा आहे. आता मी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एक खूप सुंदर अशी कथा सांगते, तिच्यातून आपल्याला चांगल्या पद्धतीचा बोध घेता येणार आहे. आपण जेव्हा शाळेत होतो ना तेव्हा आपल्याला ही कथा होती. काही जण विसरले असतील तर काही जणांच्या बरोबर ते लक्षात असेल. ऐकल्यानंतर तुम्हाला समजेलच आणि तुम्ही मला कमेंट करून सांगाल सुद्धा की हो, लहानपणी ही कथा आपण ऐकली होती. तर कथा आहे एकलव्याची. अगदी लक्ष देऊन ही कथा तुम्ही ऐका. तुमचे लहानपणीचे दिवस तुम्हाला आठवतील, शाळेचे दिवस आठवतील, तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला ही कथा कशा पद्धतीने सांगितली होती. एकलव्याची कथा ही महाभारतातील एक अत्यंत प्रेरणादायी पण तितकीच वेदनादायक अशी कथा आहे. ही कथा गुरुशिष्य परंपरेचा, निष्ठेचा आणि त्यागाचा सर्वोच्च आदर्श मानली जाते. वनात राहणारा एकलव्य हा निषाद म्हणजे शिकारी जातीतील मुलगा होता. तो अत्यंत हुशार, ध्येयवेडा आणि पराक्रमी होता. त्याला महान धनुर्धारी बनायचं होतं आणि त्यासाठी त्याने गुरु द्रोणाचार्यांकडून शिक्षण घेण्याची इच्छा व्यक्त केली होती.
द्रोणाचार्य हे राजपुत्रांसाठी गुरु होते. त्यांनी एकलव्याला सांगितले की तो क्षत्रिय नसल्यामुळे त्याला ते शिक्षण देऊ शकत नाही. एकलव्याला फार दुःख झालं, पण त्याने काही हार मानली नाही. त्याने स्वतःचा गुरु तयार केला. तर काय केलं एकलव्याने? जंगलातच द्रोणाचार्यांची मातीची मूर्ती तयार केली आणि त्या मूर्तीला गुरु मानून दिवस रात्र एकट्याने सराव केला. त्याने स्वतःच्या प्रयत्नांनी अचूक धनुर्विद्या आत्मसात केली आणि तो अत्यंत कुशल असा धनुर्धारी तयार झाला. अर्जुन आणि द्रोणाचार्यांची भेट कशी झाली एकलव्याबरोबर, तेही मी तुम्हाला या कथेतून सांगते. काही दिवसांनी द्रोणाचार्य आणि अर्जुन त्या जंगलात आले. त्यांनी पाहिलं की एका मुलाने कुत्र्याच्या तोंडामध्ये थेंबभरसुद्धा रक्त येऊ न देता त्याला अगदी अचूक बाणांनी गप्प करून टाकलेला आहे. तर अर्जुन हे पाहून हैराण झाला. अर्जुनाने चिंता व्यक्त केली. त्याने गुरूंना विचारलं, तुम्ही मला सांगितलं होतं की मी जगातला सर्वोत्तम धनुर्धारी बनेन, पण हाच तर खरा श्रेष्ठ योद्धा दिसतोय. द्रोणाचार्यांना कळलं की हा तर एकलव्य आहे, ज्याला त्यांनी नाकारलं होतं. पण एकलव्याने त्यांना गुरु मानूनच सगळं काही शिकून घेतलं होतं. द्रोणाचार्यांनी त्याचं कौतुक केलं, पण त्याचबरोबर अर्जुनच श्रेष्ठ राहावा म्हणून एकलव्याकडे गुरुदक्षिणा मागितली. त्यांनी मागितलं, माझ्यासाठी तुझा उजवा अंगठा दान दे. एकलव्याने न विचारता बोट कापलं आणि तो अंगठा गुरु द्रोणाचार्यांच्या पायांवर अर्पण केला. त्यामुळे तो जरी महान युद्ध योद्धा असला तरी तो आता आयुष्यभर पूर्ण क्षमतेने बाण चालवू शकणार नव्हता. एकलव्य हा निष्ठेचा आदर्श आहे. शिकण्यासाठी गुरु असणं आवश्यक असतं, पण जिथे गुरु नाही तिथे श्रद्धा, साधना आणि प्रयत्न हेच गुरु असतात. काही वेळा सामाजिक भेदभाव, राजकारण किंवा कृती अयोग्य असली तरी शिष्यत्वाचं पावित्र्य अबाधित असू शकतं. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करण्याचे अकरा महत्त्वपूर्ण उपाय, त्याचबरोबर कथासुद्धा सांगितली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.